देशभरात पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोल्हापूर शहरात Republican Party of India Athawale गट या पक्षाच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. येथील ऐतिहासिक असणाऱ्या बिंदू चौकातील भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला राज्य सचिव मंगलराव माळगे, राज्य संघटक सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे व कोल्हापूर जिल्हा प्रमुख उत्तमदादा कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या संत संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन देखील करण्यात आले. त्यानंतर बिंदू चौकातून संविधान बाईक रॅलीला सुरुवात झाली. या प्रसंगी आरपीआय पक्षाचे शेकडो कार्यकर्ते या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. शहराच्या मुख्य रस्त्यावरून दसरा चौकातील शाहू स्मारक भवन पर्यंत रॅलीचे आयोजन होते. यानंतर संविधान सन्मान परिषदेच्या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. संविधान सन्मान परिषदेचे प्रमुख मार्गदर्शक आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अच्युत माने, युवा प्रबोधनकार व्याख्याते विजय काळे यांनी भारतीय संविधानासंदर्भात सखोल व मार्मिक असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमास राज्याचे सचिव मंगळराव माळगे, राज्य संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे, कोल्हापूर जिल्हा प्रमुख उत्तमदादा कांबळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बी आर कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष दत्ता मिसाळ, कामगार आघाडी प्रदेश सरचिटणीस गुणवंत नागटिळे, कोल्हापूर युवा जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे, करवीर तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाशीकर, हातकणंगले तालुकाध्यक्ष अविनाश अंबपकर, कागल तालुकाध्यक्ष चंद्रशेखर कोरे, गडहिंग्लज तालुकाध्यक्ष दिलीप कांबळे, मातंग आघाडी अध्यक्ष संजय लोखंडे, शिरोळ तालुकाध्यक्ष संजय शिंदे, शाहूवाडी तालुकाध्यक्ष विश्वास कांबळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा नंदाताई भास्कर, जयश्री आवळे, वैशाली कांबळे आदी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर यांनी केले तर सूत्रसंचालन वैभव प्रधान यांनी केले. आभार मातंग आघाडी अध्यक्ष संजय लोखंडे यांनी मानले. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, कोल्हापूर.